राज्यातील सीमा तपासणी नाके बंद करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. 15 एप्रिलपर्यंत नवापूर सीमा तपासणी नाक्यासह संपूर्ण नाके बंद होणार. काही सीमा तपासणी नाक्यांवर बेकायदेशीर वसुलीच्या अनुषंगाने ट्रक चालक मालक संघटनेच्या तक्रार होत्या. संपूर्ण देशात 19 राज्य सीमा तपासणी नाके बंद करण्यात आले असून त्यात गुजरात राज्यातील सोनगड सीमा तपासणी नाक्याचा समावेश होता. त्याच धर्तीवर नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर सीमा तपासणी नाका, खापरजवळील गवाली सीमा तपासणी नाका तसेच धुळे जिल्ह्यातील हाडाखेड सीमा तपासणी नाका, जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील सीमा तपासणी नाक्यासह मुंबई येथील सीमा तपासणी नाके बंद करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवहन मंत्र्यांना उपस्थित परिवहन सचिव व आयुक्तांना दिल्याचे सांगितले जात असून काही सीमा तपासणी नाक्यांवर चालकांची लूट करून शासकीय महसुलात तूट येत असल्याचे तसेच ट्रक चालक मालक संघटनेच्या तक्रारींच्या अनुषंगाने RTO नाके 15 एप्रिलपर्यंत बंद करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहेत. नवापूर सीमा तपासणी नाक्यासह गवाली, हाडाखेड, ठाणे जिल्ह्यातील तलासरी सीमा तपासणी नाका बंद होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ट्रक चालक मालक असोसिएशन यांनी वेळोवेळी सीमा तपासणी नाक्यांवर होणाऱ्या पिळवणूक संदर्भात पत्रव्यवहार तसेच पाठपुरावा केला असून त्या पाठपुराव्याचे फलित मिळाल्याचे ट्रक चालक मालक संघटनेच्या पदाधिकारी यांनी बोलताना सांगितले. राज्यातील काही सीमा तपासणी नाके हे भ्रष्टाचाराचे कुरण असल्यामुळे अनेक वेळा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाया करत RTO अधिकारी, खासगी पंटर यांना अटक केल्याने सीमा तपासणी विभागाची नाहक बदनामी झाली आहे. तसेच काही सीमा तपासणी नाक्यांवर लोरी मालक यांना अरेरावी करणे, मारहाण करणे, बेकायदेशीरपणे पैसे उकळणे, दमदाटी देणे, शासकीय महसूल बुडविणे अशा घटना खासगी पंटरांमार्फत होत असल्याचे मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी होत्या. तसेच यंत्रणा ऑनलाईन झाल्या असून ऑफलाईन कामे आता बंद झाली असून त्यांचे धडधडीत उदाहरण गुजरात राज्यातील सोनगड सीमा तपासणी नाका आहे. आजही सोनगड सीमा तपासणी नाक्यावर कोणीही अधिकारी, खासगी पंटर नसून ओव्हरलोड वाहनांना ई चलनाच्या माध्यमातून ऑनलाईन नोटिसा येत असतात. एकंदरीत 15 एप्रिलपर्यंत नवापूर सीमा तपासणी नाक्यासह राज्यातील सीमा तपासणी नाके खरंच बंद होईल का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्या विभागाला आम्ही दिलेली आहे. केंद्र सरकारने वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की GST आल्यानंतर राज्यांमध्ये कुठलेही बॅरियर्स असू नये आणि म्हणून जवळपास 18 राज्यांनी त्यांचे सगळे चेकपोस्ट पूर्णपणे बंद केलेले आहेत. त्यामुळे मंत्री महोदय, राज्यमंत्री महोदय, सेठी साहेब आणि भीमनवारजी, तुम्हाला मी टार्गेट देतोय की तुम्ही 15 एप्रिलपर्यंत हे नाके बंद करण्याच्या संदर्भातले जे काही तुमचे प्रस्ताव आहेत ते तयार करावे. आणि मला कल्पना आहे की आपल्या इकडे काही BOTवर पण आपण केलेलं आहे, पण त्यांचंही जो काही कंपेन्सेटरी भाग असेल तो आपण केला पाहिजे, कारण जोपर्यंत सीमलेस ट्रॅफिक ऑफ गुड्स हा तयार होणार नाही तोपर्यंत ईज ऑफ डुईंग बिझनेसही होणार नाही आणि तोपर्यंत आपल्याला जी काही एक चांगली सप्लाय चेन तयार करायची आहे, आपल्याला उद्योग वाढवायचे आहेत, या कुठल्याही गोष्टी होणार नाही. त्यामुळे आपण ही जी काही टाईमलाईन मी देतोय त्या टाईमलाईनमध्येच हे करण्याचा प्रयत्न कृपया करावा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
आरटीओ फाउंडेशन डे के मौके पर, जहां पर कि आज 2 मार्च 2025 को ट्रांसपोर्ट भवन, परिवहन भवन का जो शुभारंभ आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, उप मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे जी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जी और राज्य परिवहन मंत्री माधुरीताई मिसल और हमारे सचिव शेट्टी साहब और हमारे ट्रांसपोर्ट कमिश्नर विवेक भीमनवार और एडिशनल ट्रांसपोर्ट कमिश्नर भरत कलस्कर, इनकी मौजूदगी में हुआ. आज बहुत ही बड़ा फैसला हमारे मुख्यमंत्री ने यहाँ पर ऐलान किया, जिसका कि बहुत लंबे समय से पूरे परिवहन उद्योग का इंतजार था. महाराष्ट्र के चेक पोस्ट 15 अप्रैल तक बंद करने के उन्होंने आदेश आज यहाँ पर पब्लिक डोमेन में अपने संबोधन में उसकी घोषणा की. आज उन्होंने अपने जो परिवहन मंत्री हैं प्रताप सरनाईक जी और जो हमारे सेक्रेटरी हैं शेट्टी जी और जो राज्य मंत्री हैं माधुरीताई मिसल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.